एक वाटी उडदाची डाळ घ्यायची उडदाच्या आमटीसाठी आणि डाळ निवडून गरम पाण्याने धुवून घ्यायचे, कुकरला लावायचे. डाळ शिजवून घेतले आणि रवीने चांगलं असं एकजीव करून घ्यायचे. उडदाच्या आमटीला जिरे, मोहरी, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हळद हे घालायचे. चला तर मग फोडणी देऊया. पहिल्यांदा तेल घालायचे. तेल गरम झाले, पहिल्यांदा मोहरी, मोहरी तडतडले की जिरे, जिरे तडतडले की लसूण, लसूण थोडं हिरवी मिरची, हिरवी मिरची चांगलं भाजून घ्यायचे तेलात. हळद टाकायचे. लसूण हिरवी मिरची चांगलं भाजून घेतलंय. आता कोथिंबीर घालायचं ह्याच्यात. उडदाची डाळ घालायचे. उडदाच्या आमटीला गरम पाणीच घालायचे, म्हणजे चव येते आमटीला. चांगलं उकळून घ्यायचे. मीठ घालायचे चवीपुरतं आणि चांगलं उकळून घ्यायचं हे. आमटीला उकळी आलेली आहे चांगली. आपली आमटी तयार झाली. तुम्ही बघू शकता अशी आमटी होती. तर गॅस बंद करून घ्यायचे.